Ramakrishna Hari मंडळी, तर आजच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण कंधारचा किल्ला पाहण्याकरिता आलो आहोत. तर कंधारचा भुईकोट किल्ला आहे हा. नांदेड जिल्ह्यामधील कंधार तालुक्यामधील हा किल्ला आहे. नांदेडपासून 30 ते 35 किलोमीटर अंतरावरती हा किल्ला तुम्हाला पाहण्यासाठी मिळेल. तर मित्रांनो, आतापर्यंत तुम्ही जर या कंधारचा किल्ला पाहण्याकरिता आला नसाल तर लवकरात लवकर येऊन जा. तर खूपच मस्त प्रकारे बांधला गेलेला हा किल्ला आहे मित्रांनो. तर इथून आपण एंट्री गेटमधून या किल्ल्यामध्ये आता एंट्री करत आहोत. तर मित्रांनो, या किल्ल्याची संपूर्ण माहिती आजच्या या ब्लॉग व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देण्याची ठरवलेलं आहे. तर या किल्ल्यामध्ये येण्यासाठी मी तुम्हाला वेळ दिली आहे, सकाळी 9 ते 5पर्यंत तुम्ही येऊन हा किल्ला पाहू शकता. तर या मित्रांनो, या किल्ल्याची संपूर्ण माहिती इथं शिलालेख सर्व काही लिहून ठेवलेले गेले आहे. तर या किल्ल्याचं संपूर्ण बांधकाम तिसरा कृष्ण यांनी बांधकाम केलं आहे. तर इसवी सन 1316 ते 1419पर्यंत हा या किल्ल्याचं संपूर्ण बांधकाम झालेलं आहे मित्रांनो. याचे शिलालेख देखील तुम्हाला उपलब्ध आहेत आणि या किल्ल्यावरती तुम्हाला पाहण्याकरिता तोफा देखील उपलब्ध आहेत. वाघ्रमुखी तोफा म्हणजे वाघमुखी तोफा तुम्हाला या किल्ल्यावरती 14 ते 15 तोफ आज पण उपलब्ध आहे पाहण्याकरिता. आणि इथे पहिल्याच्या काळामध्ये मूर्त्या वगैरे आहेत, ते विटंबना करून फोडल्या गेल्या मित्र भेटून जातील तुम्हाला पाहण्याकरिता. ही वाघ्रमुखी तोफ तुम्ही पाहू शकता, किती मस्त प्रकारे किती मोठी सारी तोफ आहे ही. तर या किल्ल्यामध्ये खुफिया दरवाजे, भोईघरं सर्व काही तुम्हाला मी दाखवायचा प्रयत्न करत आहे मित्रांनो. तर किल्ल्याच्या सर्वाधिक उंच पॉईंटवरून मी तुम्हाला पूर्ण किल्ला हा 360 डिग्री कॅमेरा फिरून दाखवत आहे मित्रांनो. किती मस्त प्रकारे स्ट्रक्चरली किल्ला हा बांधला गेला आहे. तर तुम्हाला या किल्ल्यामधील इमारती, राणी महल सर्व काही सविस्तर पाहण्याकरिता मिळेल. आणि तुम्हाला जर पुराण्या वास्तू पाहण्याची तुमची इच्छा होत असेल तर मित्रांनो, तुमच्यासाठी एक दिवसासाठी हा मस्त प्लॅन असू शकतो. खूपच तुम्हाला इथे आल्यानंतर करमल, मस्त वाटेल हा किल्ला. तर लवकरात लवकर येऊन हा पूर्णतः तुम्ही किल्ला पाहून घ्या, कारण की पुराण्या वास्तू आजकाल पाहण्याकरिता खूपच इथे पर्यटन स्थळाची गर्दी होत आहे. तर तुम्हाला इथं फ्री ऑफ कॉस्ट हा किल्ला पाहण्याकरिता उपलब्ध आहे मित्रांनो. तर लवकरात लवकर येऊन तुम्ही हा किल्ला सर्व काही पाहून घ्या. एक दिवसासाठी तुमचा बेस्ट टूर होईल अशी मी मान्यता करतो मित्रांनो, कारण की मी इथे येऊन पाहिलेला आहे किल्ला, खूपच मला मस्तपैकी वाटला गेला आहे. तर ही पाहू शकता मित्रांनो, वाघ्रमुखी तोफ या किल्ल्यावरती आणून ठेवली गेली आहे. तर हिचं वजन 5000 क्विंटल देखील असू शकतं मित्रांनो. खूपच मोठी तोफ आहे. पहिल्याच्या काळामध्ये तोफेचं कोणतं लोखंड वापरत होते, कारण की त्याचा हात जर लावला ना तुम्ही उन्हामध्ये तोफ असूनसुद्धा थंडगार लागत होती. तर तुम्हाला हे सर्व काही अनुभवायला मिळेल. जर तुम्ही आतापर्यंत कोणते किल्ले जर पाहिले नसतील तर लवकरात लवकर येऊन तुमच्या जवळील किल्ले जाऊन पाहून घ्या मित्रांनो. तुम्ही कुठलेही असाल तर कुठेही किल्ले भरपूर सारे उपलब्ध आहेत आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये. तर मी हा किल्ला पाहिला आहे आणि मला खूपच मस्त वाटला गेला आहे मित्रांनो. तर आशा करतो तुम्हाला माझे किल्ल्यांचे माझे संपूर्ण व्लॉग व्हिडिओ नक्की आवडत असतील. तर तुम्ही पाहू शकता या किल्ल्यामधील मोठमोठ्या इमारती वगैरे सर्व काही आता पडझड झाली आहे आणि पुन्हा या किल्ल्याचं बांधकाम करायचं ठरवलं गेलं आहे मित्रांनो. तर तुम्हाला कसं वाटत आहे हा कंधारचा भुईकूट किल्ला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर आशा करतो मित्रांनो तुम्हाला आजचा हा माझा ब्लॉग व्हिडिओ नक्की आवडला असेल. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो बाय.